यावं लागतील यायला. यावं लागतील यायला.
आम्ही महा ई सेवा केंद्र जिल्हा संघटना बुलढाणा, म्हणजे महाराष्ट्र लेवलची आम्ही संघटना आहे, पण आम्ही जिल्हा संघटनेकडनं पूर्ण जिल्ह्यातील लोक इथं आलो आहोत निवेदन देण्यासाठी. आमचं रास्त मागण्या अशा होत्यात का बुवा यांनी ऑनलाईनचे जे I DS आमचे महा ई सेवा केंद्राचे हे I D यांनी शाळा व महाविद्यालयांना प्रायव्हेट केले, त्याबद्दल आमच्या त्यामुळे आमच्या सर्व लोकांवरती उपासमारीची आज पाळी आली. दुसरा एक मुद्दा असा होता का आजपर्यंत दहा ते पंधरा वर्ष आले का महा ई सेंद्र सेवा केंद्र आम्ही सगळे लोक चालवतो, पण याच्यामधून आम्हाला कमिशन वगैरे कुठल्याही प्रकारची वाढ झालेली नाही. आणि त्यानंतर तिसरा मुद्दा म्हणजे असा होता की बाबा आमचे जे लोकांमध्ये कोणाचा काही घातपात किंवा काही झालं समजा एखाद्या केंद्र चालकाचं, तर त्याच्या वारसाला तो हक्क मिळाला पाहिजे, ही एक आमची एक रास्त मागणी आहे.
आज समस्त जे व्ही एल ए असोसिएशन बुलढाणाच्या वतीने जे आम्ही आज इथे विविध मागण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत, तर आमच्या सहकार्यांनी विविध मागण्या त्यांनी बोलल्याच आहेत, परंतु प्रामुख्यानं काही गोष्टी ज्या आहेत तर त्या इथे बोलायच्या अपेक्षित होत्या. त्यामध्ये आधारचा हा मुद्दा जो आहे हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण आधार हा म्हणजे जो डॉक्युमेंट आहे हा सर्वांना कंपल्सरी आणि आवश्यक असा डॉक्युमेंट आहे. परंतु आम्हाला ज्या अडचणी येत आहेत आता यामध्ये काही ऑपरेटर जे आहेत तर ते ब्लॅकलिस्टेड होत आहेत. नेमकं ब्लॅकलिस्ट होण्यामागचं कारण काय आहे हे कळायला पाहिजे, जेणेकरून आम्ही आमच्या सुधारणा करू शकतो. त्यामध्ये डॉक्युमेंट रिलेटेड एरर दाखवतात किंवा इतर काही एरर दाखवतात आणि आमचे जे व्ही एल ए आहेत ते जे आधार ऑपरेटर आहेत ते ब्लॅकलिस्ट केले जातात. त्यानंतर आमचा जो कमिशनचा विषय आहे, मी दोन हजार तेरापासून आधारमध्ये काम करतोय, परंतु मला कधी असं आठवत नाही की आमचं कमिशन जे आम्हाला वेळोवेळी आम्हाला कमिशन मिळत आहे. यामुळे काय होत आहे की आमच्यावर जी उपासमारीची पाळी आहे त्याबद्दल कुठेतरी दखल घेण्यात दखल घेण्यात यावी. त्यानंतर डॉक्युमेंटेशनचा जो विषय आहे, आता जर करंट जर मुद्दा जर पाहिला तर विद्यार्थ्यांना हे खूप अडचणी होत आहेत, कारण शाळकरी मुलं आहेत त्यांना डॉक्युमेंट्समध्ये त्यांना नाव अपडेटसाठी खूप महत्त्वाचा हा डॉक्युमेंट आहे, परंतु आम्ही जन्माचा दाखला, त्यानंतर आम्ही डोमेसाईल हे इतर कागदपत्र लावूनसुद्धा ते डॉक्युमेंट क्लिअर होत नाहीत. त्या अगोदर या अगोदर आम्ही लाल कलरचा फॉर्म जो होता तो स्टँडर्ड फॉर्मॅट तो आम्ही लावून त्यावर आम्ही मुलांचा एज्युकेशनल डॉक्युमेंट म्हणून आम्ही वापरून कमी कमीत कमी ती सुविधा विद्यार्थ्यांना दिल्या जात होती. त्यावर विद्यार्थ्यांचं नाव वगैरे अपडेट होऊन अ, त्यांचं काम होत होतं. परंतु हे जे अ, आता ज्या यू आय डीने जे हे नियम लावलेले आहेत, तर हे कठोर जे नियम लावलेले आहेत त्यामध्ये शिथिलता यायला ह- हरकत नाही, कारण जेणेकरून जो होणारा नागरिकांना त्रास आहे हा कमी होईल आणि लोकांचं काम सुरळीत होईल. धन्यवाद.